आज आपण बनवणार आहोत शंकरपाळ्या. साखर घ्यायची आहे, रवा घ्यायचा आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यानंतर पाणी घ्यायचं आहे. आपण ही साखर घ्यायची आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा तांब्या पाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इकडे हे पाणी आपण गॅसवर उकळत ठेवायचं आहे. इकडे आपण गव्हाचे पीठ एक वाटी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दोन वाट्या रवा टाकून घ्यायचा आहे. हा दोन वाट्या रवा आहे, तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण हे गावठी तूप घेतले आहे, ते आपण गॅसवर गरम करून घेतलं आहे. थोडं गरम गरमच टाकायचं आहे, जेणेकरून हे शंकरपाळ्या चांगल्या खुसखुशीत येतील. तर आपण हे तूप टाकल्यानंतर हे गव्हाचं पिठाने पीठ आणि तूप हे दोन्ही मिक्स करायचं आहे. याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहे, जेणेकरून घट्ट अशी ही गोळी तयार होईल. अशा पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे मी आता पाणी घेणार आहे. पाणी घेतलं आहे ते आपण जे साखर टाकून उकळवलं ते गॅसवर, ते गरम झाल्यानंतर ते आपण ह्या गव्हाच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे अर्धा तांब्या पाणी घेतलं होतं, ते मी ह्या शंकरपाळ्याच्या पिठामध्ये टाकून घेणार आहे. तर ह्या पाण्याला पाणी आणि पिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोडं गरम आहे तर तुम्ही चमच्याने सुद्धा याला मिक्स करून घेऊ शकता. तर याला लागता लागता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि याला शंकरपाळ्याच्या पिठाला आपण मळून घ्यायचं आहे. तर मी याला हळूहळू गरम असल्यामुळे मी त्याला हळूहळू हळू मिक्स करत आहे आणि असा घट्ट असा गोळा तयार करून घेणार आहे. तर हे चांगलं मिक्स करत आहे मी. तर आता हे बघा, त्याचा असा गोळा तयार व्हायला लागला आहे. तर मी हळूहळू हळू गोळा तयार करून घेत आहे. तर हे बघा, हा गोळा असा पद्धतीने चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचा आहे आणि इकडे पिठाचा पूर्ण मोठा गोळा तयार झाला आहे. आता आपण याला छोटासा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि तो आपण लाटण्यावर लाटून घ्यायचा आहे.
तर याला चांगलं मी मळून घेतलं आहे. आता मी याला मी लाटून घेते. तर हे बघा, मी हे कोळपाटनी लाटून घेणार, कोळपाट लाटण्यावर लाटून घेणार आहे. लई जास्त जाड पण नाही लाटायची आहे आणि लई जास्त पातळ पण लाटायची नाही आहे. बघा, आता हे लाटणं झाले आहे आणि एक सुरीच्या सुरी घ्यायची आहे, म्हणजे चाकू घ्यायचा आहे. लाटल्या लाटून घेतल्यानंतर सुरी घ्यायची आहे आपण. आता त्याला आपण छोटे छोटे शंकरपाळ्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. तर मी छोटे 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 असे हे कट करून घेत आहे. त्याला तिरपे करून पण कापून घेत आहे. हे बघा किती छान असे आकार येत आहे शंकरपाळ्याचे. तिरप्या कापायचे, तुम्हाला जसा आवडत असेल तशा पद्धतीने तुम्ही त्याला शंकरपाळ्याला शेप देऊ शकता कट करून. तर मी हे साईडचे छोटे छोटे जे पीठ आहे ते मी काढून घेणार आहे. त्याच्यानंतर मी आता एक प्लेटमध्ये हे सर्व शंकरपाळ्या ज्या मी कट केलेल्या आहे त्या मी काढून घेणार आहे. तर सर्व मी ह्या अशा कट केलेल्या आहे, सर्व प्लेटमध्ये काढून घेतले आहे. तर आपण आता यांना तळून घेऊया. इकडे मी कढई ठेवली आहे, त्यात तेल टाकलं आहे, ते गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये शंकरपाळ्या टाकणार आहे. तर ह्या छोटे जेणे छोटे थोड्या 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 करून आपण ह्या शंकरपाळ्या कढईमध्ये टाकून घेऊया. तर मी हे थोडे थोडे करून सर्व शंकरपाळ्या यामध्ये टाकून घेणार आहे. तर हे बघा, टाकल्यानंतर शंकरपाळी किती छान फुगत आहे. बघा किती छान हे शंकरपाळ्या फुग फुगलेल्या आहे. तर याला मस्त आपण अशा गरम गरम अशा ह्या फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे आहे. मी हे सर्व टाकले आहे. बघा आता याला हळूहळू हलका असा ब्राऊन कलर यायला तयार झाला आहे. बघितलं तुम्ही? हे बघा, तेल जास्त फास्ट पण गॅस जास्त फास्ट नाही करायचा आहे, मीडियम आच आचेवर ठेवायचं आहे. हे बघा, तर बघा अशा किती छान अशा हाताला कलर आलेला आहे. बघा आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर ह्या एक प्लेटमध्ये मी काढले आहे काढले आहे. बाकीच्या ज्या राहिलेल्या त्या पण काढून घेत आहे. तर किती छान अशा ह्या शंकरपाळ्या, कलर पण खूप छान आले आहे आणि खाण्यासाठी ह्या गरमागरम शंकरपाळ्या तयार आहे. हे बघा, आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बाय बाय.